नको मनीष.
कपडे धुतोय.
आपले पहिले स्पर्धक आहेत कांदिवलीवरून, ठाकूर कॉम्प्लेक्सच्या पोटातून, Aniket Gupte Gupte Gupte.
असली अव्वल हुंडी लाखात मिळायची नाही, पण वरती करून थोबाड बघायची शामत नाही.
काय म्हणता?
तिच्या डोळ्यातली काळी मुंगी जरा डसायला हवी.
आहा.
ही लाखाची अस्सल हुंडी मला वटायला हवी.
आ आ.
टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टिंग. बोला. टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टिंग. मारुतीच्या बेंबीत शिरला बाई भुंगा. ए टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टिंग. टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टिंग. चांद्याची राणी झाली टणग्याशी पिंगा.
ओय पिंगा ग बाई, पिंगा ग बाई, पिंगा ग बाई,
पिंगा ग बाई, पिंगा ग बाई, पिंगा ग बाई, पिंगा.
आता मागे वळून पाहता वाट पावलात अडखळली.
आई गो.
मावळत्या उन्हात केवढ्याच्या मनात नागिन सळसळली.
हो, thank you.
खूप गार आहे, खूप गार आहे.
हा, अवधूत गुप्ते का तू? महेश काय यांना कसं वाटलं?
खूपच छान, खूप सुरेल गायलं आणि कोरस तर अप्रतिम होता आजचा. मला तर वाटतं की एक कोरस करता टाळ्या होऊन जायला पाहिजे.
खेल रिस्की था, खेल रिस्की था, विस्की ने किया बेड़ा पार, खेल रिस्की था. महफिल रंगीन जमे, महफिल रंगीन जमे, और चले धूम मचे, मस्त मस्त नजर मिली है, चमत्कार कहा यार.
घर का बनाना कोई आसान काम नहीं, दुनिया बसाना कोई आसान काम नहीं.
दिल में वफाए हो तो तूफान किनारा है, बिजली हमारे लिए प्यार का इशारा है.
तन मन लुटाऊंगा तेरे घर के सामने, दुनिया बसाऊंगा तेरे घर के सामने, एक घर बनाऊंगा तेरे घर के सामने.
आता आपण घेत आहोत एक छोटीशी विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका आणि बघत राहा मश कुलकर्णी प्रस्तुत दारुबोल रतन, co powered by Sule Gupte and Karnik and limited. धन्यवाद. आता दोन बंधू येत आहेत रॅप गायला, saurish sule आणि avanish sule. एकदम कडक.
मिर्ची मिर्ची नजर तिरछी, शक्ल फिल्मी, हरकत फिल्मी, गली फिल्मी, तेरा भाई भी तो हार्ड है, हर गली में स्टार है, अब पूरा बवाल है, शक्ल पे स्कार है, दिल में सिर्फ प्यार है. कॉल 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 जरा कॉल पे कॉल, वो लाइन पे, ओ my God, इस गर्मी में वही तो जिम्मेदार. वो बंगाली गुजराती मिक्स है, रिक्शा में निकली पर लेना तो रिस्क है. मिर्ची तिकी तिकी तिकी, मामला है रिस्की. चांद का
सुळेंच्या एकदम कडक कॅरेक्ट परफॉर्मन्स नंतर आता येत आहेत ज्युनियर गुप्ते, nishad gupte.
है अपना दिल तो आवारा, न जाने किस पे आएगा. है अपना दिल तो आवारा, न जाने किस पे आएगा. हसीनों ने बुलाया, गले से भी लगाया, बहुत समझाया, यही न समझा, बहुत बोला है राजा, न जाने किस पे आएगा.
आपण बग्यांची माळ गाणं ऐकलंय, आता बग्याची चाल बघा.
वा वा.
ऍक्शन.
One word.
का ये गोळी मारतोय, गोळी मारतोय,
Finger फिंगर
गोळी मारतोय.
गन.
गन. आता चालू ऍक्टिंग.
सिंगम.
Yes.
कोई लड़की है जब वो हंसती है बारिश होती है चनक चनक तुम तुम.
बोला.
बोला.
कोई लड़का है जब वो गाता है, कोई लड़का है जब वो गाता है, सावन आता है घुमड़ घुमड़ घुम घुम.
मंद धुंद ही गुलाबी हवा, प्रीत गंध हा शराबी नवा, हात हात तुझ्याच हाती हवा, झोंबतो तनु सुहागा रवा. तुझी माझी प्रीती अशी फुले मधुराणी, फुलं तुझी उमलते येतील राणी. तू ये ना, तू ये ना.
तुझ्या विना मी राणी ग.
जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी जिंदगीत आणि बाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये, इधर प्रेम दिवाना रसीला, ये प्यार जरा सा नशीला. इधर प्रेम दिवाना रसीला, ये प्यार जरा सा नशीला. तुझ्याच संशयात मी बुडाले, तुला छळून मी जळून गेले. तू ये साजना, तू ये साजना.
शुक्र तारा मंद वारा, चांदणी पाण्यातून, चंद्र आहे स्वप्न माझे धुंदल्या गाण्यातून. आज तू डोळ्यात
मला येत नाही.
काय?
आज डोळ्यात माझ्या मिसळुनी डोळे पहा, तू अशी जवळी आता.
मी कशी शब्दात सांगू भावना माझ्या तुला, मी कशी शब्दात सांगू भावना माझ्या तुला.
तू तुझा समझ नहीं इश्क वालों से न पूछो कि उनकी रात का आलम तन्हा कैसे गुजरता है. जुदा
हे थांब, नीट गेलं, नीट गेलं.
Dash dash.
जुदा हो हम सफर जिसका वो उसको याद करता है, न हो जिसका कोई वो मिलने की फरियाद करता है.
वाय झेड करून टाकली.
टकलिया, तेरा बाप टकलिया.
मैं सुनाऊं तुम्हें बात एक रात की, सुनाऊं तुम्हें बात एक रात की. चांद भी अपनी पूरी जवानी पे था, दिल में तूफान था, एक अरमान था, दिल का तूफान अपनी रवानी पे था. एक बादल उधर से चला झूम के, एक बादल उधर से चला झूम के, देखते देखते चांद पर छा गया.
तर या सुंदर परफॉर्मन्स नंतर आता आपल्यासमोर येत आहेत श्री atharva karnik, जे आपल्या समोर एक छानसं सोलो गाणं गाणार आहेत.
झोपतो कुलकर्ण्याचा झोपतो, दारूचा ग्लासच घेऊन झोपतो.
तर सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
रोहित, रोहित, तुम्हाला मोबाईल काढून टाक.
खैरियत पूछो कभी तो कैफियत पूछो, तुम्हारे बिन दीवाने का क्या हाल है. दिल मेरा देखो ना मेरी हैसियत पूछो, तेरे बिन एक दिन जैसे 100 साल है. अंजाम है ते मेरा, होना तुम्हें है मेरा, जितनी भी हो दूरियां फिलहाल है. ये दूरियां फिलहाल है.
जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है.
थोड़े आंसू है, थोड़ी हंसी, आज गम है तो कल है खुशी.
जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. थोड़े आंसू है, थोड़ी हंसी, आज गम है तो कल है खुशी.
जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है.
याच्याबरोबर गाते, नाहीतर याच्याबरोबर गाणं मला जमत नाही बाबा.
अगं तू तर पेंटिंग छान करतेस, कविता छान लिहितेस.
अरे तू तर ते शब्द लिहिलेले वाचतोस, ती तर शब्द रचते.
हॅलो हॅलो, तू फ्लोर पे कब है आई? येलो येलो, बड़ी सॉलिड मस्ती छाई.
हेलो हेलो, तू मुझे तूने लगाई, येलो येलो, कंट्रोल करो मेरे भाई.
धड़ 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 धड़के दिल, छन छन बोले अंबर सारी चूड़ियां, रात बड़ी है मस्तानी को दिल गाड़ी कर ले गल्ला गुड़िया. अजून एकदा.
हो उतनी ही दूर है तू जितनी करीब है.
तेरे मेरे प्यार का किस्सा अजीब है.
अब तो जान पे बन आई,
ये है प्यार की गहराई.
अब तो जान पे बन आई,
ये है प्यार की गहराई.
तो किस बात की है लड़ाई?
तू चल मैं आई, तू चल मैं आई.
My God. Come soon यार.
हा चंद्रमा स्वयंभू रवी तेज वाहतो हा, ग्रहणात सावल्यांचा अभिशाप भोगतो हा. हा चंद्रमा स्वयंभू रवी तेज वाहतो हा, ग्रहणात सावल्यांचा अभिशाप भोगतो हा, प्रीतीस होय साक्षी हा दूत चांदण्याचा, हा खेळ सावल्यांचा, हा खेळ सावल्यांचा. रात्रीस नाही, म्युझिक आहे. रात्रीस खेळ चाले या गूढ चांदण्याचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा, हा खेळ सावल्यांचा.
गो संगतीन माझ्या तू येशील काय, गो संगतीन माझ्या तू येशील काय, माझ्या फिरतीची राणी तू होशील काय, गो संगतीन माझ्या तू येशील काय.
अरे संगतीनं तुझ्या मी येणार नाही, अरे संगतीनं तुझ्या मी येणार नाही, तुझ्या फिरतीची राणी मी होणार नाही.
गो संगतीन माझ्या तू येशील काय, गो संगतीन माझ्या तू येशील काय.
तुळशीच्या मंजिऱ्या जांभूळशा झाल्या ना की त्या तोडून तळहातावर चुरगळायच्या असतात. तुळशीच्या मंजिऱ्या जांभूळशा झाल्या ना की त्या तोडून तळहातावर चुरगळायच्या आणि वृंदावनात पेरायच्या. मग तुझी तुळस कायम बहरत राहील बघ, अगदी तुझ्यासारखी, कधीच नाही वाळायची. आणि हो, तळहाताचा मंजिऱ्यांचा सुगंध श्वासात मनात भरून ठेवायचा. बाईचं मन नेहमी सुगंधी असावं, आई नेहमी असं म्हणायची. आताशा तुझ्या आठवणींना चुरगळलं ना की कोण कसं जाणे, पण वाऱ्यासवे वृंदावनातील मंजिऱ्यांचा सुगंध तुझा मागोवा घेत येतोच आणि मग श्वासांऐवजी भरून राहतो अखंड घरात. Thank you. So this is for you Aniket. तुझ्या देह भरसरी माझ्या मन भरविजा, तुझ्या देह भरसरी माझ्या मन भरविजा, मघाशी जो बरसला पाऊस तो तुझा होता की माझा?
खरंच कॅमेरा घेऊन फिरतोय ना तो फिरतोय पण नाही.
अरे खांद्यावरून मारतोय.
कुठेही काय कुठेही मारायचं ना.
मेरे कब तक मुझे ऐसे ही तड़पाओगे, मैं
दिल में लगा दूंगा वो कि पल में पिघल जाओगे. एक दिन आएगा प्यार हो जाएगा, हो मैं आग दिल में लगा दूंगा वो कि पल में पिघल जाओगे.
एक खत्म नहीं हुआ.
1, 2, 3. 1.